नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता महिला म्हटले की प्रत्येक महिलेचं एक नेहमीच कॉमन स्व स्वप्न असतं, ते म्हणजे की आपला चेहरा सुंदर असावा, गोरा असावा आणि चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे काळे डाग नसावे, वांगाचे डाग नसावे. तर त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने तयार केलेला अगदी सोपा उपाय घेऊन आलेला आहे, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जेवढे काही वांगाचे डाग असतील ते नाहीसा होणार आहे आणि रेग्युलरली जर तुम्ही याचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. चेहऱ्यावरती कितीही जुने डाग असू द्या, वांगाचे डाग असू द्या किंवा पिंपलचे डाग असू द्या, चेहरा काळा जर पडलेला असेल, सुरकुत्या जरी आलेला असेल तर या सर्व म्हणजे जे सर्व प्रॉब्लेम आहे त्या सर्व प्रॉब्लेमसाठी तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करू शकता. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आणि या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे तांब्याचा भांडं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही एखादा लोटा किंवा ग्लास जरी घेतला तांब्याचा तरी चालेल, एखादं ताट तुम्ही तांब्याचं किंवा पितळाचं घेऊ शकतात. आणि या तांब्याच्या भांड्यामध्ये अक्षय अतिशय वेगवेगळे घटक असतात जे की आपल्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग असेल किंवा काळ्या सुरकुत्या पडलेल्या असेल चेहऱ्यावरती किंवा असे वांगाचे डाग जर आलेले असेल ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. परंतु यामध्ये अजून देखील काही गोष्टी ॲड करायच्या आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर स्टेप बाय स्टेप जर सर्व गोष्टी जर फॉलो केला तर याचा रिझल्ट तुम्हाला एकशे एक टक्का मिळणार आहे. आणि तुम्हाला जर रिझल्ट जाणवला तर कमेंटमध्ये थो एक कमेंट नक्की करा की रिझल्ट जाणवला म्हणून, जेणेकरून तुमची एकाची जरी कमेंट बघितली तर इतरांचा देखील ती कमेंट बघून फायदा होऊ शकेल. तर बघा या ठिकाणी आपल्याला तांब्याचं किंवा असं पितळाचं ताट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे जायफळ, जे की आपल्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण नेहमीच वापरत असतो. तर माझं जे जायफळ आहे मी नेहमीच याचा यूज करत असते, त्यामुळे आता हे संपलेलं आहे. पूर्ण असा गोल आकार या जायफळचा असतो, तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये हे इझिली मिळून जाईल. मी या ठिकाणी बघा रेग्युलरली याचा वापर करत आली आहे आणि त्यामुळेच माझी स्किन जी आहे स्किनवरचे सर्व प्रॉब्लेम नाहीसे झालेले आहे. डिलेवरीनंतर माझ्याही चेहऱ्यावरती भरपूर वांगाचे डाग आले होते, परंतु नंतर मला माझ्या फ्रेंडने हा उपाय सांगितला आणि आता त्याचा रिझल्टही तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवलेला आहे. बघू शकतात आपल्याला हे जे जायफळ आहे त्याची अगदी थोडीशी पावडर तयार करून घ्यायची आहे. किसणीच्या मदतीने व्यवस्थित मी हे जायफळ जे आहे अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. अगदी सोपा उपाय आहे आणि कमी खर्चामध्ये तुम्ही हे करू शकतात. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्हाला हा पॅक जो आहे चेहऱ्यावरती लावायचा आहे. तर बघा व्यवस्थित मी जायफळ जे आहे ते अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे अगदी एक चमचाभर यामध्ये दूध ॲड करायचं आहे. कच्चं दूध आपल्याला वापरायचं आहे. आणि आता पुढची प्रोसेससुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते.
तर बघा या ठिकाणी आता तुम्ही तांब्याचा असा लोटा घेऊ शकतात किंवा ग्लास घेतला तरीही चालेल. आणि आपल्याला या तांब्याचं भांडं स्किप अजिबात करायचं नाही आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये जे काही घटक असतात त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात अशा पद्धतीने तुम्हाला जितकं होईल शक्य तेवढा असं गोल गोल आकारामध्ये याला व्यवस्थित फिरवायचं आहे, म्हणजे क्रीम तयार करायची आहे. तुम्हाला जितका वेळ भेटेल तेवढं हे याला व्यवस्थित अशा प्रकारे त्यावरती असं गोल आकारामध्ये फिरवून घ्यायचं आहे. कारण जेवढं आपण त्यावरती हा तांब्याचा ग्लास ज्यावेळेस फिरवतो त्यावेळेस ते तांब्याचे जा धातूमधले जे काही घटक असतात ते या जायफळमध्ये येतात आणि आपण ते चेहऱ्यावरती लावल्यानंतर आपल्या चेहऱ्याचे जे पण काही प्रॉब्लेम असतात ते नाहीसे होण्यास मदत होते. आणि बघू शकता थोडंसं दूध टाकून थोडं हे घट्ट वाटलं होतं, म्हणजे असं कोरडं झालं होतं, म्हणून मी या ठिकाणी अगदी थोड्या प्रमाणात पुन्हा दूध ॲड केलं. आणि त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा तुम्ही याला गोल आकारामध्ये अशा प्रकारे गोलमध्ये फिरवत राहायचं आहे. म्हणजे अशी क्रीम जोपर्यंत तयार होत नाही त्याची तोपर्यंत याला व्यवस्थित अशा पद्धतीने फिरवत राहायचं आहे. आणि बघू शकतात अगदी क्रीमसारखं हे तयार होतं. आणि आता याचा वापर कसा करायचा किंवा हे किती वेळा लाग लावायचं ते सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा आता मी या ठिकाणी माझ्या स्वतःसाठी बनवत आहे, एकच टाईम मला यूज करायचा आहे आणि ताजंच बनवा ताजंच लावा, असं नाही की आज बनवला आणि दोन तीन वेळ त्याचा यूज केला, असं अजिबात करू नका. म्हणजे जेव्हा बनवायचं फ्रेश बनवा आणि फ्रेश लावा. तर बघा आता हे पूर्णपणे या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता तुम्हाला याला चेहऱ्यावरती लावायचं आहे. आठवड्यातून तुम्ही तीन वेळा जर याचा वापर केला ना तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. आणि दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित चेहऱ्यावरती तसंच ठेवायचं आहे. बघू शकतात अगदी क्रीमसारखं हे तयार झालेलं आहे. तर बघा आता याचा वापर देखील कसा करायचा ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला हे लावायचं आहे. त्या अगोदर चेहरा व्यवस्थित थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि आता ही जी की क्रीम आपण जी बनवली आहे जायफळची ती व्यवस्थित चेहऱ्यावरती अशा पद्धतीने लावायची आहे. आणि या ठिकाणी चेहरा म्हणजे असं दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित मालिश याची करून घ्यायची आहे. आणि सुकल्यानंतर दहा पंधरा मिनटानंतर किंवा वीस मिनटानंतर व्यवस्थित थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आठवड्यातून तीन वेळा जर याचा वापर केला ना, म्हणजे चेहऱ्यावरती जर लावला ना, कितीही तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग असू द्या किंवा वांगाचे डाग असू द्या किंवा पिंपल्स येत असेल पिंपलचे डाग असू द्या, एकशे एक टक्का यापासून नक्कीच रिझल्ट मिळणार आहे. आणि ज्या गोष्टीचा फायदा होतो तीच गोष्ट मी नेहमीच तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. बघू शकता चेहऱ्यावरती अशा प्रकारे मी तुम्हाला व्यवस्थित लावून दाखवत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा.
जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, संपूर्ण चेहऱ्यावरती याला लावल्यानंतर चेहरा व्यवस्थित असा सुकून द्यायचा आहे. लगेचच धुण्याची घाई अजिबात करायची नाही आहे. जेवढा वेळ तुम्ही चेहऱ्यावरती याला ठेवाल तेवढा वेळ व्यवस्थित ठेवायचा आहे, नंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर मी एक नाईटला लावण्यासाठी अतिशय सोपं सोल्युशन तुम्हाला सांगणार आहे. त्याचा तर वापर करायचा आहे, परंतु तुम्ही हे सुद्धा रोज रात्री झोपण्याच्या आधी लावू शकतात. यामुळे स्किनला ग्लो येतो. बघू शकतात मी या ठिकाणी खोबरे तेल घेतलेलं आहे एक चमचा, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं, आणि यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे कापूर. मी आता एक चमचा खोबऱ्या तेलामध्ये अर्धा कापुराची वडी जी आहे ती ॲड करत आहे. पूर्ण संपूर्ण वडी आपल्याला टाकायची नाही आहे आणि खोबरे तेलामध्ये ही वडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत ही मिक्स होत नाही व्यवस्थित तोपर्यंत याला असं हलवत राहायचं आहे किंवा कुठे एखाद्या जागी तुम्ही ठेवून देऊ शकतात. ॲटोमॅटिकली त्याचं पाणी जे आहे खोबरे तेलामध्ये होऊन जातं. आणि रोज रात्री झोपताना तुम्हाला हे लावायचं आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे हे दोघंही जर रेमेडी तुम्ही जर यूज केलं ना, तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या चेहऱ्याचे सर्व काही प्रॉब्लेम गायब होणार आहे, ते पण कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्व गोष्टी नॅचरल आहे, कुठल्याही स्किन टाईपवरती तुम्ही हे लावू शकतात. असं नाही की यापासून कुठला साईड इफेक्ट होतो, असं अजिबात नाही आहे. सर्व गोष्टी नॅचरल आहे, तुम्ही इझिली चेहऱ्यावरती लावू शकतात. यामुळे चेहऱ्याचे डाग जे असतील किंवा चेहऱ्याचे वांगाचे डाग असतील ते नाहीसे होण्यास खूप जास्त मदत होते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास, फायदा झाल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.